प्लास्टिक बंदीचा गाजावाजा करून स्वतःची पाठ थोपटणाऱ्या राज्य सरकारचा बार फुसका ठरलाय, कारण प्लास्टिक बंदी शिथिल करण्याची घोषणा पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी केली आहे. आजपासून किराणा दुकानावरच्या पॅकिंगवरची बंदी उठवण्यात येणार आहे. छोट्या दुकानदारांना पॅकिंगवर घालण्यात आलेली बंदी सरसकट उठवण्यात आलेली आहे आणि पाव किलोपासून पुढच्या पॅकिंगला प्लास्टिक वापरण्याची मुभा देण्यात आल्याची माहिती रामदास कदम यांनी दिली आहे. विशेष म्हणजे प्लास्टिक पर्यावरणासाठी हानिकारक आहे, हा एक क्रांतिकारक निर्णय आहे असा गाजावाजा याच रामदास कदमांनी केला होता. मात्र अवघ्या चार दिवसात रामदास कदम आणि राज्य सरकारचा हा प्लास्टिक बंदीचा बार फुसका ठरलाय. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी.
राज्य सरकारने प्लास्टिक बंदीचा निर्णय घेतल्यानंतर अनेक व्यावसायिकांना खरं तर एक वेगळं दडपण आलं होतं की आता आपला माल नेमका द्यायचा तरी कसा, असा सवाल देखील त्यांच्या पुढ्यात निर्माण झाला होता. मात्र आता प्लास्टिक बंदीचा नियम जो आहे तो काहीसा शिथिल करण्यात आलेला आहे आणि किराणा मालाच्या दुकानदारांना हा दिलासा देण्यात आलेला आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये जी धान्य असतात किंवा त्यांचे जे पदार्थ असतात, पाव किलो, अर्धा किलो, एक किलो आणि त्याच्या पुढचे जे काही पॅकिंग असेल ते प्लास्टिकमध्ये करण्यास त्यांना मुभा जी आहे ती देण्यात आलेली आहे. दरम्यान काही किराणा मालाच्या युनियननी रामदास कदम यांची भेट घेतली होती आणि आपले ज्या काही अडथळे आहेत ते सगळ्या त्यांच्यासमोर मांडलेल्या होत्या. मात्र या सगळ्या गोष्टीवर विचार विनिमय करून प्लास्टिक जे आहे ते रस्त्यावर पडणार नाही या अटीवर खरं तर हा नियम या ठिकाणी शिथिल करण्यात आलं असल्याचं रामदास कदम यांनी सांगितलेलं आहे. मात्र एकूणच या निर्णयानंतर या किराणा मालाच्या दुकानदारांना मात्र काहीसा दिलासा मिळाल्याचं चित्र सध्या बघायला मिळतंय. कॅमेरा पर्सन नितीनसह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.